मित्रांनो, तुम्हाला कधी कोण म्हटलंय का की तुला कार्डिओची गरज आहे किंवा जर तुला वजन कमी करायचं असेल तर कार्डिओ चालू कर? तर मित्रांनो, काय आहे कार्डिओ आणि कसं ते वर्कआउट करण्यापेक्षा वेगळं आहे? जर तुम्हाला पण वाटते की कार्डिओ म्हणजे फक्त gym मध्ये जाऊन ट्रेडमिलवरती चालणे, तर थांबा. या एका व्हिडिओमध्ये मी तुमचे कार्डिओ संबंधित सगळे डाऊट्स क्लिअर करणार आहे. जसं की कार्डिओ म्हणजे काय, त्याचे कोणते कोणते प्रकार आहेत आणि कोणते बेनिफिट्स तुम्हाला कार्डिओ केल्यावरती भेटतील. म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वात पहिला कार्डिओ म्हणजे काय? याचा फुल फॉर्म आहे कार्डिओवॅस्क्युलर exercise, म्हणजे असा व्यायाम ज्याच्यामध्ये आपला हार्ट जास्त इन्व्हॉल्व असतो, आपल्याला जास्त घाम येतो आणि जास्त थकवा पण येतो. कार्डिओमध्ये परफॉर्म करणाऱ्या exercise आहेत रनिंग, जॉगिंग, वॉकिंग, स्विमिंग किंवा झुंबा डान्स. या सर्व फिजिकल ॲक्टिव्हिटीज कार्डिओमध्ये येतात. मित्रांनो, ॲक्टिव्हिटी किंवा इंटेन्सिटीनुसार कार्डिओचे 3 प्रकार पाडले जातात: Low intensity cardio, moderate intensity cardio आणि तिसरा हाय इंटेन्सिटी कार्डिओ. पहिला आहे लो इंटेन्सिटी कार्डिओ, जो सर्वात सोपा आणि फायदेशीर पण आहे. याच्यामध्ये वॉकिंग, योगा किंवा हळू सायकल चालवणे अशा ॲक्टिव्हिटी शामिल आहेत. हा कार्डिओ अशा लोकांसाठी खूप फायदेशीर आहे ज्यांनी कधीच कार्डिओ केला नाही. म्हणजे जर तुम्हाला कार्डिओची सुरुवात करायची असेल तर या टाईप्सपासून तुम्ही कार्डिओची सुरुवात करू शकता. हा टाईप फॅट लॉससाठी खूप उपयोगी आहे. दुसरा आहे मॉडरेट इंटेन्सिटी कार्डिओ. यामध्ये थोड्या जोरात सायकल चालवणे किंवा स्विमिंग अशा ॲक्टिव्हिटी शामिल आहेत. अशा कार्डिओमुळे आपली हार्ट health सुधारते आणि आपला स्टॅमिना पण वाढतो. हा कार्डिओ लो इंटेन्सिटीपेक्षा थोडा जास्त कठीण असतो. आणि तिसरा प्रकार आहे हाय इंटेन्सिटी कार्डिओ. याला आपण HIIT म्हणजे हिट म्हणून पण ओळखतो. यामध्ये झुंबा, जम्पिंग जॅक्स आणि रनिंग अशा ॲक्टिव्हिटीज शामिल आहेत. या ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला जास्त थकवा लागतो आणि खूप घाम देखील येतो. हा कार्डिओ कमी वेळेत खूप जास्त कॅलरीज बर्न करतो. पण तुम्ही हा कार्डिओ तेव्हाच करता जेव्हा तुम्हाला जास्त स्टॅमिना वाढवायची गरज असते. समजा तुम्ही एखाद्या स्पोर्ट्सची तयारी करताय, तेव्हा तुम्ही अशा कार्डिओ ट्राय कराल. तर मित्रांनो, लो इंटेन्सिटी, हाय इंटेन्सिटी आणि मॉडरेट इंटेन्सिटी हे आपण 3 प्रकार कार्डिओचे बघितलेत. आता आपण कार्डिओने होणाऱ्या ओव्हरऑल बेनिफिट्सबद्दल बघणार आहोत. सर्वात पहिला बेनिफिट आहे स्ट्रॉंग हार्ट. कार्डिओमुळे आपलं हृदय म्हणजे हार्ट खूप जास्त ॲक्टिव्ह राहतं आणि आपल्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन देखील वाढतं. आपल्याला बीपी, शुगर अशा आजार होण्याची शक्यता खूप कमी होते. दुसरा बेनिफिट आहे वेट लॉस. कार्डिओ केल्यामुळे आपल्या शरीरात जास्त कॅलरीज बर्न होतात, ज्यामुळे जास्त खाल्लं तरी आपलं शरीर त्याचा वापर करतं. म्हणून फॅट लॉस करण्यासाठी कार्डिओ हा एक उत्तम पर्याय आहे. तिसरा बेनिफिट आहे मन शांत राहतं. मित्रांनो, कार्डिओ केल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये डोपामिन आणि सेरोटोनिन सारखे हॅपी हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे आपल्याला स्ट्रेस आणि एन्झायटी खूप कमी होते आणि आपलं मन खूप शांत राहतं. चौथा बेनिफिट आहे इन्क्रीज स्टॅमिना अँड एन्ड्युरन्स. जेव्हा तुम्ही हाय इंटेन्सिटी किंवा मॉडरेट इंटेन्सिटीचा कार्डिओ करता तेव्हा तुमचा स्टॅमिना वाढतो, ज्यामुळे तुम्हाला लवकर थकवा लागत नाही. तर मित्रांनो, हे काही फायदे आहेत जे आपल्याला कार्डिओ केल्यावरती भेटतील. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या कंक्लुजनमध्ये मी तुम्हाला हेच सांगेन की कार्डिओ म्हणजे फक्त फॅट लॉस करण्यासाठी नसतो, तर आपल्या हार्ट, बॉडी आणि मनाला पण शांत ठेवण्याचं काम कार्डिओ करू शकतं. तुम्ही रेग्युलरली कोणता कार्डिओ करता हे कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या कोणत्या पण एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. चला मित्रांनो, हेल्दी राहा, हॅपी राहा.